संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि मराठी माणसाला ताट मानेने जगायला शिकवणारे माननीय हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा करते. आज 2024 vidhansabha निवडणूक चेंबूर विधानसभेसाठी आपण प्रचारासाठी इथे चौक सभेला उपस्थित आहे. व्यासपीठावर उपस्थित माननीय महेंद्र नाकटे साहेब, माननीय अशोक वीर साहेब, मनीषा मोकल महिला शाखा संघटिका, युवा सेना अधिकारी निखिल भोईटे, शोभा देसाई मॅडम चेंबूर vidhansabha समन्वयक, तसेच काँग्रेस, राष्ट्रवादी, शरदचंद्र पवार गट तसेच इतर आपले मित्र पक्ष ज्यांची एकमूठ बनून आपली महाविकास आघाडी तयार झालेली आहे, ते व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, आपला सगळ्यांचा आदर ठेवून मी आपली सुरुवात करते. माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव आपण जर घेतलं तर आपल्याला लक्षात येईल, आज मी पुण्याहून मुंबईला प्रचारासाठी आले, तुम्ही इथे सगळे महिला भगिनी जमलेल्या आहात, ते केवळ 2020 मध्ये कोरोनाच्या महामारीमध्ये महाराष्ट्र सुरक्षित ठेवण्याचं काम आपले कुटुंब प्रमुख माननीय मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी केलं आणि म्हणून आज आपण ह्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये उतरलेलो आहोत. अनेक जण प्रचारात उतरले आहेत, प्रचार करत आहेत, जसा काही महाराष्ट्र त्यांनी विकत घेतला आहे. आज इथे मोठ्या संख्येने महिला वर्ग उपस्थित आहे. तुमच्या प्रत्येकीच्या खात्यावर पैसे आले असतील, पण ते पैसे आले म्हणजे धमकी देण्याची गोष्ट सध्या आपण पाहत आहोत. खासदार धमकी देतात की तुम फोटो काढून घ्या, कोण महिला आहेत त्यांचा मी नंतर हिशोब करतो. पण त्यांना सांगण्याची एक गोष्ट मला वाटते, कोरोना काळामध्ये माननीय मुख्यमंत्री कुटुंब प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी कोणालाच असं सांगितलं नाही की मी कोणाकोणाला मदत केली आहे. कारण राजकारण कधीही होईल, राजकारण नंतरही होईल, कधीही होईल, पण या महाराष्ट्रातीलच नव्हे तर परराज्यातून आलेलाही व्यक्ती इथे सुरक्षित राहिला पाहिजे, हे माझं कर्तव्य आहे असं सांगणारे या महाराष्ट्रातील कुटुंब प्रमुख एकमेव उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आहेत. त्यांनी कोणतीही जाहिरात केली नाही. आज कसं झालंय, चार आण्याची मुर्गी 12 आण्याचा मसाला, योजनांपेक्षा योजनांच्या जाहिराती जास्त आहेत. आम्ही तुमच्यासाठी केलं, आम्ही तुमच्यासाठी केलं. आपण टीव्हीवरही अनेक जाहिराती पाहत असतो. क्रीम लावली म्हणून कोणी गोरं होत नाही आणि योजना दिल्या म्हणून या बहिणी तुम्हाला मत देतील असं समजायची चूक या सत्ताधाऱ्यांनी करायची नाही.
आणि त्यामुळे मला वाटतं की जाहिराती जास्त आहेत, कशावरही पहा, ST वर पहा, टीव्हीवर पहा, मोबाईल जरी सुरू केला तरी मोबाईलच्या रिंगटोनला तीच जाहिरात आहे, युट्यूबचा व्हिडिओ ओपन करा तरी जाहिरात आहे की आम्ही ही योजना आणली, आम्ही ती योजना आणली. योजना आणली तर तुम्हाला प्रचारच करावा लागला नसता, सगळा महाराष्ट्र तुमच्या पाठीशी उभा राहिला असता. पण या महाराष्ट्राला माहिती आहे न भूतो न भविष्यती अशा गोष्टी या महाराष्ट्रामध्ये घडल्या. आज परवामध्ये आपण बातम्या पाहिल्या तर 2 वेळा माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे आपले पक्षप्रमुख यांची बॅग चेक करण्यात आली. बॅग चेक करा, आम्हाला बॅग चेक करण्यावर आक्षेप नाहीये, कारण तो निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांचं कर्तव्य म्हणून ते पार पाडतात. पण बॅग चेक करताना केवळ विरोधकांच्याच बॅगा चेक केल्या जातात, हा प्रश्न महत्वाचा आहे. ज्यांनी महाराष्ट्र लुटला, आमदारांना विकत घेतलं, सुरत, गुवाहाटी, गोवा सगळा प्रवास खर्च केला, हॉटेलचा भरमसाठ हॉटेलचा जो खर्च आहे, आलिशान हॉटेलच्या टेबलवर नाचणाऱ्यांचा खर्च केला, 50 खोके दिले, त्यावेळेस या न्याय यंत्रणा, या तपास यंत्रणा झोपल्या होत्या का, हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणून मला वाटतं की आता आपल्या हातामध्ये जी मशाल आलेली आहे, आपलं चिन्ह, आपला पक्ष चोरला, आपलं चिन्ह चोरलं, पण त्यांना जर काही चोरता आलं नाही ती म्हणजे आपल्यातला स्वाभिमान आणि आपल्यातली निष्ठा चोरता आली नाही, हे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं. आजही निष्ठावंतांना विकत घेता येत नाही हे त्यांना कळून चुकलेलं आहे आणि म्हणूनच हा योजनांचा पाऊस पडला जातोय. श्यामच्या आईने आपण एक गाणं आहे, ते गाण्याचे पाहता जाहिरातीत, लाडका तो भाऊ मी त्याची बहीण, हे जर गीत आपल्या खूप जणांना माहिती आहे. श्यामने भावाचे पाय दाबले नाही, कर्तव्य बजावलं नाही, ते त्याला सांगायचं कसं, म्हणून आई हे गाणं म्हणते आणि त्याला कर्तव्याची जाणीव करून देते. आत्ताच्या या ज्या भाऊ भाऊ म्हणतात त्यांना कोणतीच अदृश्य शक्ती ही जाणीव करून दिली नाही की बहिणींना पैसे दिले म्हणून 4 वेळा ते बोलून दाखवायचं नाहीये. प्रत्येक वेळेस बहिणींना आम्ही पैसे दिले, त्यांनी एकाच गोष्टीचा फक्त प्रचार केलाय, लाडकी बहीण योजना. बाकी कोणत्याच गोष्टीचा प्रचार करायला त्यांच्याकडे मुद्देच नाहीयेत. आणि त्यामुळं आपण ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की महाराष्ट्रामध्ये ज्यांनी गद्दारीचं राजकारण पेरलं, ज्यांनी पक्षफोडीचं राजकारण फोडलं, त्यांना आपण मतदान न करता आपली मशाल हो ती स्वाभिमानाची मशाल आहे, कारण ती मशाल ईडी सीबीआय यांच्या धमक्यांना बळी न पडता निष्ठेने महाराष्ट्रामध्ये उभी आहे. ती मशाल आपल्याला घरोघरी पेटवायची आहे. ही मशाल हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेबांची मशाल आहे, ती विजयाची मशाल आहे, म्हणून ती आपल्याला घरोघरी पोहोचवायची आहे.
महाराष्ट्रातील प्रत्येकाचा जीव मी कोरोना काळामध्ये वाचवला, महाराष्ट्र सुरक्षित ठेवला, हे मी कोणतेही उपकार केले नाही, तर या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, कुटुंब प्रमुख म्हणून ते माझं कर्तव्य होतं. ही सांगणारी ही कर्तव्यनिष्ठतेची ती मशाल आहे आणि म्हणून ती आपल्याला घरोघरी पेटवायची आहे. ही मशाल स्वाभिमानाची मशाल आहे, कारण पेपर फुटीमुळे आज तुमच्या आमच्या घरी प्रत्येकाच्या घरी तरुण मुलं आहेत. त्या तरुण मुलांचं भवितव्य कशावर आहे? तर त्यांना नोकरी धंदे मिळाले पाहिजेत. MPSC परीक्षा असेल, तलाठीची परीक्षा असेल, या प्रत्येक परीक्षेचा मागील काळातील जर अभ्यास आपण पाहिला तर पेपर फुटी झालेली आहे आणि मग त्या तरुणांचं भवितव्य अंधारामध्ये आहे. पण उद्धव बाळासाहेब ठाकरे या त्या तरुणांच्या पाठीशी उभे आहेत. महाराष्ट्रातील रोजगार धंदे गुजरातला पळून नेले, त्यासाठी आज उद्धव साहेब लढत आहेत आणि त्यामुळं ही आपली मशाल ही आपल्याला लढायची, आपल्या लढाईला ताकद देणारी मशाल आहे. ती मशाल आपल्याला घरोघरी पोचवायची आहे. आज छत्रपती शिवाजी महाराज की जय असं आपण म्हटलं तर आपल्या प्रत्येकाचा ऊर अभिमानाने भरून येतो. पण आपण जर पाहिलं तर आपण ज्या shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं काम करतो त्या पक्षाचा स्थापना झाली तेव्हापासून छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं प्रेरणास्थान आहे. पण कधीही छत्रपती शिवाजी महाराजांचा राजकारणासाठी आपण उपयोग करून घेतलेला नाही, कारण आपलं मूळ ध्येयच आहे 80% समाजकारण. आज या चेंबूर भागातील विधानसभेचे आपले उमेदवार जे मागील 10 वर्ष या भागामध्ये आमदार आहेत ते prakash भाऊ, त्यांचा जर सगळं कार्य अहवाल आपण पाहिला तर मी सांगण्याची गरज नाही, तर वेळोवेळी त्यांनी घेतलेली रक्तदान शिबिरे असतील, आरोग्य शिबिर असतील, आत्ताच भाई म्हटले तसं कब्रस्तानचा विषय असेल, म्हणजे समाजकारण करायचं आहे, राजकारण न करता समाजकारणात पुढे होणारी ही मशाल आहे आणि 80% समाजकारणाची ही मशाल आपल्याला घरोघरी पेटवायची आहे. असं म्हणतात की महिला चुलीपर्यंत जाऊ शकतात. मला फार अभिमान वाटला मी जेव्हा मगाशी शाखेवर बसले होते, तुमच्या संपूर्ण शाखेचा अहवाल म्हणजे ती नोंदवही मी पाहिली, महिलांची तुमची सगळ्यांची संख्या पाहिली आणि मला वाटतं एवढ्या निष्ठेने तुम्ही सगळ्या महिला इथे उपस्थित आहात, त्या प्रत्येक घरोघरी जाऊन सांगणार आहेत. 1500 आले पण महागाई वाढली, 1400चा डबा 2600ला झाला, दिवाळीमध्ये महागाईने भडका उडवला, ना घरातील पुरुष माणसाला नोकरी आहे, ना तेलाचे दर वाढले, डाळींचे दर वाढले आणि वारंवार सांगितलं गेलं की तुम्हाला आम्ही 1500 दिले, आता काही मागू नको ताई.
ताई तुला 1500 दिले, आता काही मागू नको, मी महाराष्ट्रात गहाण ठेवला आहे, मीच भिकेला आहे. जे स्वतःच्या बहिणीच्या पाठीशी उभे राहू शकले नाही ते भाऊ महाराष्ट्रातील बहिणींच्या पाठीशी काय उभे राहणार ही लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. आणि म्हणूनच मला वाटतं या व्यासपीठावर जे महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी बसलेले आहेत त्या प्रत्येकाच्या मनामध्ये सल आहे. आज माननीय शरदचंद्रजी पवार साहेब कुटुंबामधील थोर व्यक्ती आणि त्या थोर व्यक्तीच्या निवृत्तीचे वेध तुम्हाला लागतात. माननीय सोनिया गांधी त्यांच्याबद्दल आपण काय बोलतो, माननीय राहुलजी गांधी त्यांच्याबद्दल काय बोलतो, पण लक्षात घ्या हाच युवा वर्ग माननीय युवा सेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे असतील, राहुलजी गांधी असतील, हेच युवक आज या भारताचा चेहरा आहे, कारण त्यांनी तरुणांच्या पाठीशी उभं राहायचं ठरवलेलं आहे. आणि म्हणूनच या तरुणांच्या पाठीशी उभा राहणार ही मशाल आपल्याला पेटवायची आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये या पद्धतीने लोकसभेला या भागामध्ये मशाल पेटली, आपले खासदार साहेब निवडून आले, त्याच पद्धतीने विधानसभेला सुद्धा आपल्याला भरघोस मताने मशालीला पेटवायचं आहे आणि गद्दारांना गाडायचं आहे. सातत्याने मागील 2.5 वर्ष आपण ज्याची वाट पाहून होतो हीच ती वेळ आहे. सातत्याने मागे जे 2.5 वर्षात आपण वाट पाहत होतो की निवडणुका घ्या, निवडणुका घ्या, पण निवडणुका घ्यायला घाबरणारे हे लोक आता लाडकी बहीण योजना सुरू केली म्हणून निवडणुका घ्यायला तयार झालेले आहेत. आम्ही महिला घरातील प्रत्येक गोष्टीचा बारीक सारीक हिशोब घेतो आणि मगच विश्वास ठेवतो. तर या 1500वर विश्वास ठेवू असं त्यांना जर वाटत असेल तर ती त्यांची चूक आहे, हे आपण दाखवून दिलं पाहिजे. कारण हे 1500 रुपये त्यांनी काही त्यांच्या खिशातून दिलेले नाही, तर ते आपल्याच टॅक्स मधून आपण जो काही कर भरतो त्या करातून दिलेले आहे. आणि ते देत असताना सुद्धा स्वतःचे 50 खोके झाकण्यासाठी, स्वतःची गद्दारी लपवण्यासाठी, स्वतः मागील ईडी सीबीआयच्या तपास यंत्रणा लपवण्यासाठी त्यांनी ही दिलेली गोष्ट आहे. त्यामुळे या भिकेवर आज ते म्हणतील, आज बरेच जण टीव्ही माध्यमावर म्हणतात, त्या जर महिला म्हणत असतील आम्हाला पैसे नको तर त्यांचे फोटो काढून घ्या आणि त्यांचे फोटो काढा, मग आम्ही पाहतो ते कसे मतदान देत नाही. याच्यातूनच आपल्या लक्षात येतं, धमक्या देऊन महिलांना घाबरवण्याचं जर राजकारण या महाराष्ट्रात होत असेल तर हा महाराष्ट्र आई जिजाऊचा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र महिलांना शिक्षण देणाऱ्या सावित्री माईचा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानाचे कर्ते त्या रमाईचा हा महाराष्ट्र आहे आणि हा महाराष्ट्र अहिल्याबाई होळकरांचा महाराष्ट्र आहे. त्यामुळे त्या महाराष्ट्रातील आणि हाच महाराष्ट्र हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केलेल्या रणरागिणींचा महाराष्ट्र आहे. तो या गद्दारांना गाडणारच आहे. आणि म्हणून कुठंतरी वातावरण घाबरल्यासारखं आहे आणि म्हणूनच या अशा दबाव तंत्रांचा, अशा बॅगा चेक करण्याचा, ED CBIच्या धमक्यांचा सातत्याने इथं ऊत आलेला आहे. पण हा मतदार राजा सुज्ञ आहे, त्याला माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचंच सरकार येणार आहे. कारण हे महाविकास आघाडीचं सरकार कोरोना काळामध्ये सुद्धा प्रत्येकाच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलं. आज आम्ही दूरदर्शनच्या वरळीमधून येत असताना ज्या कोस्टल रोडने आलं, त्या कोस्टल रोडचं उद्घाटन एकाने केलं. आयत्या बिळावर नागोबा असणाऱ्या वेगळेच होते, पण जे ड्रीम प्रोजेक्ट आपण म्हणतो, जे स्वप्न माननीय उद्धव साहेबांनी पाहिलं ते कोरोना काळामध्ये सुद्धा त्यांनी पूर्ण केलं आणि म्हणून तो कोस्टल रोड तयार झालेला आहे. हे तुम्ही मुंबईकरांनी असेल, महाराष्ट्रातील प्रत्येक जनतेने विसरता कामा नये. आपला देश, कारण हा महाराष्ट्र राज्य नाही तर महाराष्ट्र देश आहे. आपला हा महाराष्ट्र कोणाला लुटू द्यायचा नाही, आपली मुंबई कोणाला लुटू द्यायची नाही आणि प्रत्येक सामान्य माणसाच्या घरामध्ये आनंद आला पाहिजे. तुम्ही आनंदाच्या शिद्यावर जाहिरात नाही म्हणून दिवाळीमध्ये आनंदाचा शिधा आला नाही, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आम्हाला जाहिरात करता येत नाही म्हणून आनंदाचा शिधा तुमच्या दारात नाही. तुमची दिवाळी जर गोड झाली नाही तर लक्षात ठेवा, यांची vidhansabha सुद्धा आपल्याला गोड करायची नाही, यांना घरी बसवायचं आहे. आणि तुमच्या हातामध्ये ती ताकद आहे, ती ताकद आपल्याला ज्यांनी दिलेली आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ते संविधानाचे कर्ते, त्यांनी आपल्याला आपल्या या बोटामध्ये ती ताकद दिलेली आहे. आणि त्यामुळंच येणाऱ्या 20 तारखेला आपल्याला या भागातील आपले उमेदवार ज्यांनी सलग मागील 10 वर्ष समाज उपयोगी कामं केलेली आहेत ते prakash fartarfekar यांना प्रचंड मताने विजयी करण्यासाठी मशाल या चिन्हाचं बटन दाबायचं आहे. लक्षात ठेवा, आपलं चिन्ह, आपलं चिन्ह, आपलं चिन्ह. ही मशाल घरोघरी लोकसभेला पोहोचलेलीच आहे, तिची आग धगधगतीच आहे आणि ती आग धगधगतीच राहणार आहे. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, आपल्याशी संवाद साधता आला, त्याबद्दल मी आपले आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मॅडम. खरोखरच पूर्ण महाराष्ट्र आणि त्यावेळेला घडलेला महाराष्ट्र आणि आजचा महाराष्ट्र यामधला फरक आणि उद्धव साहेबांनी त्यावेळेला आपला.